हा पोरा चालणार आहे आमच्यातला, याने पन्नास टोस्ट खाल्ले.
यांनी पन्नास टोस्ट खाल्ल्यात.
जे आमचे सेवेकरी आहेत, त्यातला इम्पॉर्टंट व्यक्ती म्हणजे हा खूप सेवा करतो. याला अश- प्रत्येक मंडळामध्ये असा सेवेकरी हवाय. कॅमेरा बंद कर, याला मारतो.
यो सर्वांना स्टारबक कॉफी पाजणार आहे. स्टारबक कॉफी बसायला पाहिजे, कारण की इंग्लिश मध्ये ज्यांना जमतं त्यांनी त्याच्यातच बसावा. भांडण पडला तर भाई त्रास खूप होणार.
लाईट आहे का लाईट?
अत्यंत प्रचंड भूक लागले, आम्ही आलो इथं. आई काय आहे समोसे? ना पैसे मी भरणार, दीडशे समोशाचे पैसे मी भरणार.
थोडा थोडा बरोबर खा.
साई माऊली सकाळ. तर आता आम्ही इथनं उठलेलो आहे, बघू इथं अजून पण आमची पोरं झोपलेली आहेत. हा पोरा चालणार आहे आमच्यातला, याने पन्नास टोस्ट खाल्ले.
यांनी पन्नास टोस्ट खाल्ल्यात.
Not toast chillies. याच्या अंगाकडे बघून वाटत नाही पन्नास टोस्ट खाल्लेत म्हणून, मग काही त्यांनी खाल्ल्यात. हे बघा कप बघा खाली. तर काय साईराम, आता भेटूया आपण रस्त्यातच पालखी निघाल्यावरती.
ओम साईराम.
ओम साईराम.
सायराम कला मी नाही
साईराम मंडळी.
कपला कसा
तर आता अजय काहीतरी बोलणार आहेत आपल्या ब्लॉग मध्ये, तर आपण बघूया काय बोलतात.
सगळा माझा हे बोलायचं आहे का तुला? दलिद्री आहेच का?
साईराम बोला.
ओम साईराम. साईमाई सकाळ, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळचे साडेपाच वाजले. इतका रम्य वातावरण आहे ना, सुखाचा प्रवास काय असताना तुम्ही एकदा पद पदयात्रा करा साईबाबाची. आणि आमचे ओया आहेत, जिंदगीत केव्हा चारला उतरलेले होते, आता उठलेत. तुमची प्रतिक्रिया काय?
अजून
तू तुझ्या हरका नाही.
अजून एक अजून एक साईराम आपला अजून एक.
हा एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण पालखीमध्ये जे आमचे सेवेकरी आहेत, त्यातला इम्पॉर्टंट व्यक्ती म्हणजे हा खूप सेवा करतो. याला अश- प्रत्येक मंडळामध्ये असा सेवेकरी हवाय. कॅमेरा बंद कर, याला मारतो.
गुड मॉर्निंग साईराम. तर आता आपण बोलता बोलता पाच सहा किलोमीटर कापलाय का?
सकाळ सकाळ कापलेला आहे आता पाच पाच किलोमीटर पाच किलोमीटर चालू.
भावांनो, यो सर्वांना स्टारबक कॉफी पाजणार आहे. स्टारबक कॉफी
तर
याला मधीन मधीन घ्यायची सवय झाली.
अरे तसं ए, पण आज आल्या ब्लॉग मध्ये स्टारबक्स.
सगळ्या ब्लॉक मध्ये मध्ये
तर
यो यो आता निघत मला बोलतो स्टारबक्स पाजणार. आता हे असं प- नाही पाजणार तर ही फालतूगिरी करायला लागला हा का यो.
तर गाईज बघूया पुढे जाऊन आपण.
पाटील पाटील हा पाटील सगळ्यांचा शेट आहे हल्ली.
चला
पाटील पाजणार आहे सगळ्यांना स्टारबक्स कॉफी.
थांब थांब का
बघूया आपण.
तो अजय खन्ना म्हणून एक मुलगा आहे आमच्या पालखीत.
साईराम, त्याला दोन मिनिटं. तर साईराम बघूयात आपण काय बोलतात ते.
आता मी तुम्हाला कालची एक गोष्ट सांगतो. आमच्या पालखीमध्ये आज एक मुलगा आहे अजय खन्ना. काल संध्याकाळी आम्हाला चहा प्यायचा स्टॉप होता, हा मागे होता. तीन अडीच किलोमीटर हा मागे होता. रिक्षात बसणं काही गरज नव्हती, थोडा अर्धा लेट आता चालला असता.
थोड्यासाठी
थोडक्यात की थोडं थोडं तो रिक्षात बसला, पण बसला पहिल्याच दिवशी.
पहिल्याच दिवसाला
बसला असता तर पालखी हात ठेवायला चला बोला.
नको टाकू, कट करा या टाकू नको.
तर गाईज ते सोडा, आता समोर बघू शकतो ना काय आहे. तर साईराम आता आपल्याला पुढे चार इंग्लिश आहेत आणि दहा गावठी आहेत. तर काय करायचं आपण?
आपण तर सध्या तरी गावठीमध्येच जाऊ, इंग्लिश मध्ये आपलं जरा ओरं चालू आहे.
आपण मराठी माणूस आहे, मराठी माणूस आहे, हिंदू आगरी आपण.
तर आपण इंग्लिश मध्ये बसायचं काय गावठीत?
मराठीत मराठीत मध्येच बसला पाहिजे. काय नाही गावठी, इंग्लिश नाही
हा साईराम.
गावठीमध्ये बसायला पाहिजे, कारण की इंग्लिश मध्ये ज्यांना जमतं त्यांनी त्याच्यातच बसावा.
गावठी.
भांडण पडला तर भाई त्रास खूप होणार.
मुळव्यात मुळव्यात होऊ शकतो मुळव्यात.
तर काय बघूया आता कोण इंग्लिश मध्ये बसतो ना कोण गावठीत.
तिथं स्टारबक्स भेटणार आहे. आम्हाला चार हजार रुपये मागवले ऑनलाईन, तिथं आपण भेटू स्टारबक्स मध्ये डायरेक्ट.
तर काय आता चला साईराम बघूया आता, भेटूया उद्या. नाही उद्या नाही, सॉरी आजच भेटूया. चला साईराम.
तुला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवले, महाराष्ट्राचे लोक तुला बोलतात का
साईराम इथं ट्रेन चालली आहे बघा, काय बाय करते ते बघा, हे बघा.
चलो पिंपला पिंपला.
तर गाईज आम्ही नाश्ते शिखरपासून जाम लांब राहिलेलो, तर आता बघूया आता पुढे कधी जाऊ आम्ही. तर साईराम
पडी घेतलेली, दोन तास पडी घेतली, तिथं नाश्ता गेला, सगळा गेला. आता मला नॉनस्टॉप दहा किलोमीटर चालायचं, तेव्हा आम्ही दुपारच्या जेवणाला पोहोचू. पोरं बघा असे पामल्यान.
बघा. तर साईराम आता आम्ही आलेलो आहे जेवणाच्या वस्तीवरती. तर खूप चाललो, खूप थकलोय साईराम, खूप थकलोय खूप. बघा वस्ती, हे बघा साईराम,
लय लय थकलो खूप, म्हणजे अशी हालत खराब झालेली आहे एकदम खतरनाक.
हे दोघांना मी घेतो आणते.
यो मयुराप्पा बघा. तर साईराम आता जेवण बिवून काय वाटत नाही, ब्लॉग काढायची इच्छा आता आपली, खूप थकलोय साईराम.
ए माय वाचली.
चला भेटूया Sairam, bye.
The next day.
Three hours later.
तर मित्रांनो, आम्ही आता घोटीमध्ये आलोय.
हे टेन बघा कुठे.
तर इकडे आता अजय काहीतरी बोलतायत.
वा वा वा,
तर अजय काय बोलताय तुम्ही जरा?
लाईटीची सोय.
लाईट आहे का लाईट?
अत्यंत प्रचंड भूक लागले. आम्ही आलो इथं. आई काय आहे समोसे खायला दहा रुपयाला तीन समोसे. तेच बघा, गर्दी बघा इकडे किती. आणि आम्ही आता दीडशे समोसे घेणार आहे.
एका मालकरी माणसासमोर नुसत्या घाणघाण शिव्या देतोय.
माऊली, तुम्हाला काय शिवी?
नाही नाही दिली आपण दिवस दे.
माझ्या तोंडात असे अपशब्द निघतच नाही.
अपशब्द वापरतोय काय यार?
यो राजाचा पोरगा, यो याचा बाप मालकरी, पण यो नॉनव्हेज खातो.
आहे तमाशा करू नका
इ- इथनं कुठं जाणार आपण?
इथून जायचं, रो- पटरी क्रॉस करून पेट्रोल पंप बघायचं, तिथं पहिले नाश्ता ढोसाचा यो. त्याच्यानंतर आम्हाला जायचं घोटी टेंटवर. आमचा टेंट तुम्हाला ना प्रोजेक्टरवर दाखवतो ब्लॉग मध्ये. हे सांग रे, टाकशील ना?
हो ठीक आहे, टाकू आम्ही तुम्हाला.
मग आता जरा दहा मिनिटं रेस्ट घेतो. मला खा खाऊ
आणि पैसे तू देणार आहे.
ना, पैसे मी भरणार. दीडशे समोशाचे पैसे मी भरणार.
तर काय भेटूया आपण नंतर, बाय. तर साईराम बघूया तुम्ही इकडं चॉकलेट साठी लाईन किती लागले. तर स्पॉन्सर बाय राज करायले. आता कुणालला बघडला काय ते बघा कुणाल.
हे थांब, मधनं नको मधनं नको देऊ.
तर काय मित्रांनो, यो हरदेव आणि पियुष पण लाईनीत लागला. बघूया तुम्ही इकडे बघा.
मी देणार नाही, मी देणार नाही, त्याकडे जा.
पियुष पियुष.
अरे.
तर साईराम आता इकडं आम्ही चॉकलेट वाटतो.
हो हे बघा, त्या एक परत घे पाकिट.
तर तडी पडलेली कुणालवर या राजवरती.
खूप म्हणजे खूप एकदम जसं का गर्दी झालेली एकदम, जसं का भंडारा होता.
तर
पण मला नाही दिला, मी पण लाईनीत होतो.
तर साईराम आपण लाईनीत होता, याला काय भेटला नाही.
ये घे दोस्ता, तुला डायरेक्ट अक्का घे भाऊ.
धन्यवाद धन्यवाद
तर आज याला पण भेटलेला आता चॉकलेटचा पॅकेट. बघूया तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो
आम्ही पण जर लहानपणी असं केला असतं तर एवढी तरी चॉकलेट वरती गोळा केली असते हा नाही का?
जाम चॉकलेट केले साहेब, जाम.
तू कोणाला दिली?
कोणला ना मी कोणला मी सगळे खाल्ली असती.
तर सायराम इथं आता बघूया पुढं अजून खूप आहे सायराम असे, तर
मग ठीक आहे.
आता तर सुरुवात झाले.
बघूया भेटू.
हो, तो सुरुवात आहे
इथं सुरुवात आहे सायराम,
तुम्हाला एक सांगतो, आम्ही एवढा मूर्खपणा केलाय.
फ्रीडम.
थंडी एव- एवढी ना आम्ही जॅकेट बी घातली नाही
काय घातला नाही बघा, असंच आहे.
गमछा घेऊन चालतोय फक्त.
ना. आमचे पाल ना आमचे मित्र आम्हाला टाकून गेल्यात पुढं.
तर काही ते समोसे घेतल्यात, पन्नास समोसेच घ्यायचे आहेत, पन्नास.
ते अजय अजय हे बघ, पन्नास त्याला खाऊ घालतो आता तिकडे जाऊन.
हा तिकडे आता तेव्हा खाऊ घालतो राजाला खाऊन बघूया.
वाट बघतोय तो आमची.
शेवटपर्यंत राहा, खूप मजा येणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
चला काय, चला आता सायराम भेटूया आपण. तर मित्रांनो आम्ही आता इथं समोसे आणलेले, पन्नास समोसे.
त्यातला खूप भेटले मला.
तर त्यातला एक मला मी ती तीन समोसे खाल्ले आहेत आणि आजने समोसे घेतलेले आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे.
मला त्यांना दोन खाल्ले आणि इथं एक हंस खुंस कुठला तरी नाव नाही मला येत, तो राक्षस आहे.
ए बाय बाय. तरी मी तुला पहिलेच काय बोललो का आपण तिकडे खाऊया समोसा.
या
आम्ही लोकांचा विचार केला तर आम्हाला दोन भेटले नाही. लोक ये यांनी पाच समोसे
यो व्यक्ती चालत नाही.
तो चालत नाही, काय नाही, सेवेकरी बी नाही हो.
सेवेकरी आमचा सेवेकरी,
तो गाडीत बसतो.
अंगाशी पडले तो मंडळाच्या अंगावर पडले.
आम्ही त्याचे सेवेकरी आहेत.
मयूर काय आपण
तर मित्रांनो तर समोसे तर नाही भेटले, आता जेवण बघू काय भेटतंय.
पाणी पण नाही भेटला प्यायला. काय नाही, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आम्हाला पण प्रसाद आहे त्यामुळे काहीच नाही. खूप मस्त आहे.
हा बस पोट भरून जेवतो, बस झोपतो मस्त आता.
राज किती खाल्ले राज?
हा मग वांग्याची भाजी पोट भरून खातो मस्त, झोपतो मग.
ए राज, त्यांनी सहा खाल्ल्यात.
अरे आम्ही दहा जण आम्ही आम्ही
तर काही बघूया आता बघू.
घट करू
दहा जणांचा टार्गेट पोरांचा पकडलेला, प्रत्येकी पाच पाच होते,
हा आरामात.
पंधरा होतील मला माहित नाही, पण एकच पाच जणांचा आम्हाला.
दोनच खायला लागले. तर एकाने रेखले पाच.
अरे त्याला त्याच्या आईने ती शिकवली. मी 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 तर तुला तेच बोलणार.
तर मित्रांनो आता काय खरं नाही वाटत आपल्याला, तर बघूया आपण.
अरे काय बिल्ला का खातोय? अरे आ- आम्ही आहेत यार. तिथून ही ही पण भाई हे कुठून त्याने आणला पाहिजे आपल्याला गाडीमध्ये काहीतरी घेऊन.
चला आरतीला जाऊया, नाही तर एक आंघोळ करून भेटूया. चला बाय. तर मित्रांनो युगाल तिथं मारायला.
ते आतमध्ये झोपला जरा, तिथे कुठं चालले गाडी खाली? अरे भेटतोय नेल तुझ्या मला समजणार की नाही.
पोटात दुखायला
चला अरे कर ना व्हिडिओ.
योगा पागल झालाय. मला बोलू काय होय, जरा पागल झालाय, याला गोळी दिली यांनी. ते बघा त्याचे. माझा मोठा भाऊ आहे.
ही कुठली दादागिरी?
रोज तसेच करतात, पाय माझ्या अंगावर येतात थोबाडे.
होय काय रे
अरे हे दोघं
काय?
मी काय बोलतोय, ही टूप अरे पोरगा बी सांगाल रे, ही मालिशची टूप नाही.
बघू ना थोडा. फंगल इन्फेक्शन
त्याच्यावर नुसता.
तर मित्रांनो, इथे थुक्की मालिश चालू आहे ती बघा.
क्रीम लावली होतं थुकून.